नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये पोपट दिसल्यास कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. माणूस जसा विचार करतो, दिवसभर जे बघतो त्यातील बऱ्याचशा गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. काही स्वप्न मात्र गूढ असतात, सूचक असतात आणि आपल्याला पुढे घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज किंवा सूचना देत असतात. स्वप्नामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसणे हे कॉमन स्वप्न असून पक्षी दिसणे हे शुभ संकेत मानले जातात. पोपट स्वप्नामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला त्यावरून स्वप्नाचा काय अर्थ होतो ते आज आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माणसासारखे बोलणारे जे पक्षी आहेत त्यामध्ये पोपटाचा नंबर पहिला आहे. हिरवा रंग, लाल चोच असणारा हा आकर्षक पक्षी आहे. पोपटाच्या अनेक जाती असून लाल निळ्या रंगाचे पोपट असतात. शुद्ध शाकाहारी असलेला पोपट अनेक लोक घरी पाळतात. स्वप्नामध्ये पोपट दिसणे हे अतिशय शुभ मानले जाते. पोपट दिसल्यास जुने जोडीदार, नातेवाईक भेटतील असे संकेत असतात. पोपट झाडावर फांदीवर बसलेला पाहिल्यास शुभ वार्ता मिळेल, तसेच कामात यश मिळण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पोपटाची जोडी दिसली तर घरात आनंदी वातावरण राहील किंवा वाद विवाद असतील तर ते मिटतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पोपटाची प्रणय क्रीडा क्रीडा दिसले हे म्हणजे विवाह इच्छुकांना चांगला जोडीदार मिळण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये अनेक पोपट दिसणे किंवा आकाशात पोपटांचा थवा उडताना दिसणे हे मात्र अतिशय शुभ स्वप्न मानले जाते. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील किंवा तुम्ही हाती घेतलेले कार्य यशस्वी होईल, घरात आनंदी वातावरण राहील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पाळलेला पोपट दिसला किंवा मालक त्या पोपटाला खाऊ घालतो आहे असे दिसले तर तुम्हाला वरिष्ठांकडून त्रास होईल असे संकेत असतात. स्वप्नात पोपट घरामध्ये फिरतो आहे किंवा बोलतो आहे असे दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत. तुम्हाला मान सन्मान मिळेल किंवा आनंदाची बातमी मिळण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पिंजऱ्यात पोपट दिसणे मात्र अशुभ संकेत असतात. पिंजऱ्यामध्ये पोपटाची जोडी दिसणे म्हणजे वैवाहिक जीवनात अडचणींचे संकेत असतात. स्वप्नामध्ये रंगीबेरंगी पोपट दिसणे हे धनप्राप्तीचे, सुख समृद्धीचे संकेत असतात. स्वप्नात पोपटाची पिल्ले दिसणे म्हणजे ज्यांना संतान नाही त्यांच्यासाठी खुश खबर आहे. स्वप्नामध्ये पोपट तुमच्याशी बोलतो आहे असे दिसणे म्हणजे तुमच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पोपट तुमच्या अंगा खांद्यावर बसलेला आहे किंवा तुम्ही त्याच्याशी खेळतात असे दिसणे म्हणजे घरात सुखशांती लाभण्याचे संकेत आहे. स्वप्नामध्ये पोपट आजारी पडलेला दिसणे किंवा पोपट मृत झाल्याचे पाहणे हे मात्र अशुभ संकेत असतात. वाईट बातमी कानावर येईल किंवा जवळच्या लोकांमध्ये मतभेद होण्याचे हे संकेत आहेत. तर मंडळी, पोपट स्वप्नात दिसल्यावर कोणते संकेत मिळतात हे तुमच्या लक्षात आले असेल आणि तुम्हालाही कधी असे स्वप्न पडले असेल, अनुभव शेअर करा. ज्ञान, मनोरंजन आणि स्वप्नशास्त्राबद्दलची पूर्वपरंपरागत जी चालत आलेली माहिती आहे ती पुढच्या पिढीला मिळावी ह्या हेतूने व्हिडिओ बनवलेला आहे. पोपटाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.